आज आपण भडंग बनवणार आहे. भडंगचं साहित्य बघून घेऊया. हे शेंगदाणे आहेत, भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. मिरची पावडर आहे, लाल मिरची पावडर, भडंग मसाला, लसूण, खोबरं, फरसाणा घेतला आहे आपण हा, कढीपत्ता. आता आपण भडंग करायला घेऊया. तेल ओतूया थोडं.
खाली कर जरा. खाली कर की बाबा मी.
तेल तापलंय आपलं. मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली आपली. जिरं घालूया, खोबरं, खोबरं जरा लालसर भाजून घेऊ.
बस.
लसूण घालूया. शेंगदाणे आपण फुटाणे करून घेतलेले. हे सर्व जिरं आपण लाल लाल होईपर्यंत भाजूया.
बस का?
हम्म कढीपत्ता, हळद दोन चमचे घालायचे आहेत. त्यानंतर आपण लाल मिर्च पावडर टाकायची. शिमला लाल मिरची पावडर आहे ही, दोन चमचे घातलेले आहेत. त्याने आपल्या भडंगला कलर छान येईल. त्यानंतर आपण भडंग मसाला टाकायचा आहे. भडंग मसाला हा दोन चमचे घेतलेला आहे. त्याने आपल्या भडंगला टेस्टही छान येते. तुम्ही कोणत्या पद्धतीने भडंग बनवताय कमेंट बॉक्समध्ये सांगा. डाळ घालूया. सगळ्यात शेवटी डाळ घालायची, कारण की नंतर ती डाळ जास्त तेलात भाजली की कडक होते, म्हणून आपण सगळ्यात शेवटी डाळ घालायची आहे.
आता आपण चिरमुरे घालून घेऊया. चिरमुरे हे अर्धा किलो आहेत. अर्धा किलोचा माप घेऊन आपण केलेला आहे भडंग हा. छान प्रकारे हलवून घेऊया.
बस बस बस.
जरा रंग दाखवतो.
आता आपला भडंग तयार आहे. आपण पिठी साखर करून घेतलेली आहे. ती पिठी साखर सगळ्यात शेवटी आपण भडंगमध्ये टाकायची. गरम असताना जर भडंगमध्ये टाकली साखर तर ती चिकटते, म्हणून जरा थोडा गार झाला की आपला भडंग की त्यानंतर पिठी साखर घालायची आपण त्यात, आणि नंतर फरसाणा घालूया आपण. आपल्या भडंगला किती छान कलर आला आहे तो तुम्ही बघू शकताय. एक चमचा मीठ घालायचं, ते छान प्रकारे हलवून घेऊया. आता आपण पिठी साखर घालून घेऊया आणि पिठी साखर घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायची. आपला भडंग हा खाण्यासाठी तयार आहे आणि तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कसा झाला आहे तो सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.